वळा तालुक्यातील दहिवड येथे 18 पगड जाती समाज मित्रमंडळ यांच्याकडून विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये प्रामुख्याने कबड्डी स्पर्धा घेण्यात आल्या आहेत. या स्पर्धांमध्ये एकूण 36 संघांनी सहभाग घेतला. त्यामध्ये प्रथम ब्रह्मा कबड्डी टीम आडगाव यांनी प्रथम 21,121 रुपयांचे बक्षीस मिळवले. त्यानंतर दुसरे बक्षीस ऋषी कबड्डी संघ चांदवड यांनी 15,555 रुपयांचे बक्षीस मिळवले. तिसरे बक्षीस दहिवड येथील KLD विद्यालय यांनी 11,111 रुपयांचे बक्षीस प्राप्त केले. चतुर्थ बक्षीस जय हनुमान संघ पांडुर्ली सिन्नर यांनी 7,777 रुपये घेतले. वरील विजयी संघाचे सर्वत्र कौतुक होत आहे. 18 पगड जाती समाज मंडळाकडून दरवर्षी नवनवीन असे उपक्रम राबविले जातात. यावर्षीही त्यांनी विविध स्पर्धांचे आयोजन केले होते. येत्या 3 तारखेला मंडळामार्फत दहिवड येथे आई बाप या विषयावर श्री वसंत अहंकारे सर यांचे व्याख्यान 11 ते 2 यावेळी ठेवण्यात आलेले आहे. परिसरातील नागरिकांनी या व्याख्यानाचा लाभ घ्यावा असे आवाहन मंडळातर्फे करण्यात आलेले आहे. देवळा तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, दहिवड.